हिमायतनगर शहरातील शासकीय रुग्णालय एम एस अधिकाऱ्यांच्या मनमर्जीने सुरू. नमस्कार, Yuvarajya News Live, मी शेख मोजमिल. हिमायतनगर शहरातील शासकीय रुग्णालयात गोळ्या वाटप करणारा अधिकारी करतोय रुग्णांची तपासणी. ही घटना काही दिवसापूर्वी हिमायतनगर शहरातील शासकीय रुग्णालयामध्ये घडली. याचबरोबर या घटनेनंतर हिमायतनगर शहरातील अनेक नागरिकांनी एम एस अधिकाऱ्यांकडे तक्रार केल्यानंतरही कोणत्याही प्रकारची कारवाई न करता शांतपणे बसत व याकडे या घटनेकडे दुर्लक्ष करताना शासकीय एम एस अधिकारी हे दिसून आले व याचबरोबर उलट तक्रार करणाऱ्या नागरिकांनाच शांत बसवण्यासाठी शासकीय रुग्णालयात I P सीच्या कलम सूचना फलकावर लावण्यात आल्या. या सूचना फलकावरून एम एस अधिकाऱ्यांना व शासकीय कर्मचाऱ्यांना साम शासकीय कर्मचाऱ्यांना सामान्य नागरिकांनी प्रश्न विचारू नये असे सांगायचे आहे काय व शासकीय अधिकाऱ्यांचे मनमर्जीने शासकीय कार्यालय रुग्णालय चालतील असे सांगायचे आहे का, असा प्रश्न हिमायतनगर शहरातील सामान्य नागरिकांकडे निर्माण होत आहे.